नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर वेतन त्रुटी निवारण समितीकडून तीनशे सदोतीस पदांना न्याय नाही, कर्मचाऱ्यांची सुधारित वेतन श्रेणीसाठी पुनर्विचाराची मागणी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वेतन त्रुटी निवारण समितीकडून तीनशे सदोतीस पदांना कशा पद्धतीने न्याय नाही व कर्मचाऱ्यांची ही सुधारित वेतन श्रेणीसाठी पुनर्विचारांची मागणी काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वेतन त्रुटी निवारण समितीकडून तीनशे सदोतीस पदांना न्याय नाही, कर्मचाऱ्यांची सुधारित वेतन श्रेणीसाठी पुनर्विचाराची मागणी. बघा, तीनशे सदोतीस post not fair from Pay Deficit Redressal Committee. राज्य सरकारकडून सातवा वेतन आयोगातील त्रुटी हे दूर करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याकरिता गठीत करण्यात आलेल्या समितीकडून एकशे पाच पदांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ लागू करण्यात आला आहे. परंतु परंतु यामध्ये तीनशे सदोतीस पदांना सुधारित वेतन श्रेणीची मागणी सदर समितीकडून अमान्य करण्यात आलेली आहे. सदर तीनशे सदोतीस पदांपैकी असे बरेच पदे आहेत की ज्याच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहेत, परंतु परंतु अशा पदांना सुधारित वेतन श्रेणीकरिता समितीपुढे पुरेसे पुरावे सादर न केल्याने सुधारित वेतन श्रेणी अमान्य करण्यात आलेली आहे. बघा, समान पद समान कामाचा विचार नाही. सदर तीनशे सदोतीस पदांपैकी असे काही संवर्गातील पदे आहेत ज्यामध्ये समान पद समान काम असून देखील या वेतन श्रेणी तफावत आहे. अशा पदांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभाकरिता समितीकडून शिफारस करण्यात आलेली आहे. बघा, कनिष्ठ पदे आणि कमी असणाऱ्या पदांवर अन्याय. सदर समितीने सुधारित वेतन श्रेणीकरिता या वेतन श्रेणीकरता कर्मचारी संघटनांमार्फत सुधारित वेतन श्रेणीकरिता लेखी पुरावे सादर करण्यासाठी पाचारण करण्यात आलेले होते. परंतु यामध्ये ज्या पदाचे वेतन त्रुटी आहे अशा पदाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण न करता त्या संवर्गाशी संबंधित असणाऱ्या या संघटनास पुरावे सादर करण्यासाठी पाचारण करण्यात आलेले होते. यामुळे ज्या संवर्गातील पदांच्या वेतन श्रेणीमध्ये खऱ्याच त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांना सदर समितीपुढे अयोग्य सादरीकरणामुळे सुधारित वेतन श्रेणीचा विचार करण्यात आलेला नाही. बघा, वर्ग शून्य चार कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती आश्वासित एकस्तर वेतन श्रेणीबाबत विचार नाही. सदर समितीने केवळ वेतन त्रुटी निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आली आहे.
यामुळे वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या संबंधातील पदोन्नतीची वेतन निश्चिती, एक स्तर वेतन श्रेणी, आश्वासित प्रगती योजना या वेतन श्रेणीचा विचार यामध्ये करण्यात आलेला नाही. बघा, वेतन त्रुटी निवारणसाठी पुनर्विचार मागणी सदर समितीपुढे चुकीच्या सादरीकरण, ज्या संवर्गातील पदांच्या वेतन त्रुटी आहेत प्रत्यक्ष त्यांना सदर समितीपुढे सादरीकरण आपले म्हणणे मांडण्याची मुभा देण्याची मागणी उर्वरित तीनशे सदोतीस संवर्गातील कर्मचाऱ्यांकडून मागणी होत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी वेतन त्रुटी निवारण समिती आहे या समितीकडून तीनशे सदोतीस पदांना न्याय नाही, कर्मचाऱ्यांची ही सुधारित वेतन श्रेणीसाठी पुनर्विचारांची मागणी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.